ओम बालक मंदिर, ओम प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, सहकार नगर येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
हां, फिरा.
मोठा झाला रे.
हं.
कारण ना ते एवढी गर्दी असायला. स्टॉप. आहे ना, आधी अशी माहित नाही ना.
सकाळ पण आला.
तुझा का?
ओम प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, सहकारनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज मोठ्या उत्सवात राष्ट्रपती राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंती व पुण्यतिथीनिमित्त प्रतिमा पूजन करून सर्व शिक्षकांच्या उपस्थितीत व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत अतिशय उत्साहात ही जयंती व या ठिकाणी साजरी करण्यात आली. या जयंतीच्या निमित्तानं शाळेमध्ये स्वच्छता पंधरवाड्याचं आयोजन केले गेले. त्यानिमित्ताने शालेय परिसर व सांस्कृतिक सभागृहाचा सहकारनगरमधील भाग या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन स्वच्छ केला. याशिवाय राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त शाळेमध्ये या ठिकाणी निबंध स्पर्धेचे आय आयोजन करण्यात आलं. या निबंध स्पर्धेत चौथी ते सातवी हा विद्यार्थी गट व आठवी ते दहावी असा विद्यार्थी गट तयार करून निबंध स्पर्धा आयोजित केली. या निबंध स्पर्धेला देखील शाळेतील विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. स्वच्छता पंधरवाड्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री लवंगे सर, याशिवाय मुख्याध्यापिका जावळे मॅडम व इतर सहकारी शिक्षकांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन प्रतिसाद दिला.